नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे आपण तीन चम्मच दही घेतलेली आहे. तर आपल्याला इथे एक वाटी रवा जो आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि इथे जे आपण दही घेतलेली आहे ती आपण यामध्ये घालायची आहे. ते बघा, एक आणि दोन, हे दोन चम्मच मी यामध्ये दही घातलेली आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. ते बघा, थोडं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि याला आपल्याला चांगलं असं एकजीव करायचं आहे. ते बघा, चांगलं आपण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण यामध्ये आता थोडं पाणी घालणार आहोत. हे बघा, आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे चांगलं असं. आता याला आपण अर्धा तास यामध्ये ठेवणार आहोत. अर्धा तास आपण याला साईडला ठेवूया. तर बघा, अर्धा तास झालेला आहे आणि आपलं जे बॅटर बनवायला ठेवलेलं ते बघा छान असं फुगलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याला मिक्सरला लावायचे. चला, हे सगळं मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. तर हे बघा, मिक्सरमध्ये आपण याला चांगलं हे बघा मिक्सरला लावलेलं. तर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा जो आहे तो एकदम बारीक कापलेला आहे आणि तो आपण यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला इथे घालायचा आहे तीन ते चार मिरच्या. त्यानंतर इथे मी गाजर घेतलेला आहे, तेही बघा खूप बारीक कापलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि कोथिंबीर. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण इथे एक इनो घेतलेला आहे, तो यामध्ये थोडा घालूया, पाणी घालूया त्यात आणि चांगलं हलवून घेऊया. आणि इथे आपण तवा गरम करायला ठेवूया. झाकण. तवा जो आहे तो गरम झालेला आहे. आपल्याला असं तेल घालायचंय आणि चांगलं पसरून घ्यायचं आहे तेल तव्याला.
तर चला आपण याला आपण यामध्ये घालूया. असे चांगले पसरून घ्या आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोडा स्लो करायचा आहे. चला तर चला तर आपण याला आता पलटी करून घेऊया चांगलं असं. तर हे बघा, हे आपले बनवून झालेलं आहे. आपण हे आता हे काढून घेऊया यावरती. त्यानंतर असेच आपण त्यानंतर परत पुन्हा आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर असेच आपण संपूर्ण सगळे काढून घेऊया. असं पसरून घ्या चांगलं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूया आणि असेच आपण सगळे बनवून घेऊया. चटणी रेडी करत आहोत. तर आपण इथे थोडेसे लसूण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे थोडं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं आलं टाकणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर एक मिरची घेतलेली आहे, कारण की ऑलरेडी आपण डोशांमध्ये मिरची घातलेली आहे. तर चला हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि थोडं मीठ घालूया. हे बघा, थोडं मीठ घेतलेलं आहे ते घालते यात आणि थोडी साखर घालूया. तर थोडी साखर घालूया आणि चांगली मिक्सरला बारीक करून घेऊया. तर चला आपली जी चटणी आहे ते बघा, आपण मिक्सरला थोडं पाणी घालून तिला चांगली अशी वाटून घेतलेली आहे. आता आपण हिला फोडणी देऊया. जिऱ्या तर आपण इथे तेल घालतोय आणि मोहरीचा तडका मारणार आहोत आपल्या चटणीला. चला तेल गरम होऊ दे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये जी कढीपत्ता आहे, गॅस बंद करायचा आहे आणि कढीपत्ता घालूया आणि ती लगेच आपण या चटणीमध्ये घालूया. हे बघा, आपली चटणी जी आहे ती रेडी आहे.
आणि जे आपण पराठे बनवलेले आहे बघा किती नरम झालेले आहेत, बघू शकता. आणि ही जी आपण चटणी बनवलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. असेच माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर माझा व्हिडिओ असं आवडला असेल तर तुम्हा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.